सलमान खानच्या घरावर केलेल्या गोळीबार प्रकरणातील आरोपींचे पनवेलमध्ये वास्तव्य. सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार केल्याप्रकरणी मोठी अपडेट समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतलं आहे. हे दोन जण पनवेलमधल्या हरिग्राममधील एका अपार्टमेंटमध्ये राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. हरिग्राम भागातील राधाकृष्ण अपार्टमेंटमध्ये हे संशयित वास्तव्यास होते. दोघांनी सलमानच्या वाझेमधील अर्पिता फार्म हाऊसवर हल्ला करण्याचा कट केला होता. अनेक दिवसांपासून ते या ठिकाणी राहत होते. सलमानच्या वांद्र्याच्या घराबाहेर गोळीबार करणाऱ्यांनी जी बाईक वापरली ती बाईकही पनवेलमधून विकत घेतल्याची माहिती आहे. यावरून पोलीस आता पुढील तपास करत आहेत. एक महिन्यापासून दोन आरोपी हरिग्राम गावातील राधाकृष्ण सोसायटीमध्ये राहायला होते. त्यांनी फायरिंगसाठी वापरलेली बाईकसुद्धा पनवेलमधून खरेदी केली असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. 2 महिन्यापासून राहत असलेले आरोपी हे सोसायटीमधील शेजाऱ्यांशी किंवा इतर कोणत्याच व्यक्तीकडे बोलत नव्हते.
ते आम्ही 2-3 दिवसापासूनच पाहिलं ते यायले. अगोदर काय बघितलं नाही, काय नाही.
हं.
आणि दुधा नाही चालली होती खाली मुलासाठी, तर बघितलं ते 7 वाजता.
हं. हं.
डबल परत नाही, माझ्या मी कामाला गेली निघून.
बरं.
मग ते कधी गेले काय गेले ते माहिती नाही.
साधारण काय वय वगैरे होतं?
ते वय असेल त्याचं एक, ते एकच जण पाहिलं, दुसरं काय पाहिले नाही. दोघं तिघं होती ती, तरी त्याचं 40-45 वय असेलच.
हं. हं. किती लोकं राहायचे इथे रूममध्ये?
तिथं तिघं जण राहतात, पण दोन नाही बघितले. समजा एक बघितलं होतं, ते बी बाहेरून जाता वेळेस.
हं, हं. काय बोलायचे का कुणाशी काय?
नाही, कोणाशी काय नसत बोलत.
हं.
आम्हाला नाही बोलत, ते नसत आम्हाला बोलत आणि आम्ही नसत त्याला बोलत. फक्त ते पाहता तिकडं आणि आम्ही पाहतो, म्हणजे खाली जाताना खाली जर दूध गीध आणायला जायचं, दुकानावर जायचं तरच दिसले ते, नाही तर ते बोलत नसत.
बरं.
आणि आम्ही कशाला बाया लक्ष्म्या बोलत यायला.
पोलीसवाले आले होते का इकडे?
हो, आलते आलते, काल आलते.
बरं.
हां.
काय विचारपूस केली तुम्ही?
हां, विचारलं होतं असंच आणि असंच सांगितलं साहेब.
हां.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.